सर्वप्रथम आज माननीय मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रभर जो काही चक्काजाम आंदोलन होत आहे, त्या चक्काजाम आंदोलनात सर्वप्रथम मी संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं जाहीर पाठिंबा, त्याचबरोबर सक्रिय सहभाग नोंदवत आहे. खरं तर ज्या पद्धतीनं नवल सरांनी आपल्याला संपूर्ण व्यवस्थित या जे काही शेतकरी आणि शेतकरी मुलांची जी काही अवस्था आहे आणि या अवस्थेला जे काही इथलं सरकार कसं जबाबदार आहे या पद्धतीनं संपूर्ण मांडणी केलीच आहे. परंतु माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात मागील अनेक महिन्यापासून शेतकरी कर्जमाफी असो, शेतमजूर असो, त्याचबरोबर मच्छीमार असन, दिव्यांग असन, अशा अनेक वंचित घटकासाठी त्यांनी न्याय मागण्यासाठी आपली पदयात्रा काढलेली आहे आणि या पदयात्रेचा सहभाग म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रभर जो काही चक्काजाम आंदोलन होत आहे, या चक्काजाम आंदोलनास संपूर्ण केंद्री वासियाचे जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी या चक्काजाम आंदोलनास आलेले आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यावेळेस हे तिघाडी सरकार ज्यावेळेस सत्तेत येत होतं, सत्तेत यायच्या आधी त्यांनी जे काही आश्वासन या शेतकरी बांधवाला दिलेलं होतं ते असं होतं की ज्यावेळेस आम्ही सत्तेत येऊ, सत्तेत आल्यानंतर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांचा जो काही सातबारा आहे तो सातबारा कोरा करण्यात येईल या पद्धतीनं आश्वासन दिलं होतं. पण हेच आश्वासन ज्यावेळेस हे सत्तेत आले, सत्तेत आल्यानंतर आम्ही हे कधीही बोललो नाही या पद्धतीची बेईमानीची भाषा इथलचा जो काही राज्यकर्ता असलेला उपमुख्यमंत्री आहे हेच त्यांच्या तोंडून आज आपण ऐकत आहोत. म्हणजे एका बाजूला सत्तेत येईपर्यंत ज्या पद्धतीने या शेतकरी मायबापाला ज्या पद्धतीने भूलथापा देण्याचं काम हे सरकार करत आहे आणि सरकार ज्यावेळेस सत्तेत येतं त्यावेळेस ते कशा पद्धतीने वागतं हे आतापर्यंत आपण अनुभव आलेला आहे. म्हणून माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात सर्वपक्षीय जो काही चक्काजाम आंदोलन होत आहे या चक्काजाम आंदोलनाचा आज एक भाग आम्ही झालो. परंतु हाच जो काही त्यांच्या मागण्या आहेत या मागण्या जर योग्य पद्धतीने किंवा पूर्ण झाल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये या सर्वपक्षीय प्रहार जनशक्ती पक्षासोबत सर्व पक्षीय जनआंदोलन हे याच मंत्रालयात घुसून हे जे काही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा राज्यकर्ते असतील, या राज्यकर्त्यांना त्यांचे कपडे फाडल्याशिवाय येणाऱ्या काळात आम्ही राहणार नाही. एवढं सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं मी आश्वासन देतो आणि थांबतो. जय जिजाऊ.
जय जवान, जय किसान, जय जवान.